चला आता ह्या वाती आपण लावून बघूयात. बघा, ही आपली नंदादीपाची वात. आता हिला आपण नंदादीपमध्ये टाकू. बघा, ही झाली आपली नंदादीपाची वात, ही आपली फुलवात. आता ही जी वात असते ना, नंदादीप नेहमी तेलाचं लावायचं आणि फुलवात नेहमी तुपाची लावा. आता याच्यामध्ये आपण तेल टाकूया आणि याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. फुलवात नेहमी तुपाची लावायची. आता आपण आणखी दुसऱ्या वाती केल्यात, अशा छोट्या वाती केल्या आपण पंतीसाठी. बघा, ही जी पंती घेतली आहे मी, त्याच्यामध्ये छोटी वात लावेल है ना, कारण ही एका दिवसात एक संपते. याच्यामध्ये पण आता आपण तेल टाकूयात. आता हे दिवे आपण लावून देऊया. आणि आता हे आपल्या जोडवाती, जोडवाती ह्या पौष रविवारी लावल्या जातात. ह्या 11, 21 किंवा 108 अशा प्रमाणात तुपात बुडवून ह्या पूर्ण अशी हे बंडल लावले जाते. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती नाही माहिती, पण आमच्याकडे अशा लावतात. आणि ह्या आहेत बेलवाती, ज्या तीन तीनच्या केल्या ना आपण, ह्या बेलवाती श्रावण महिन्यात लावल्या जातात. ह्या पण 108, 11, 21 अशा प्रमाणात लावल्या जातात. तुपात पूर्ण बंडल बुडवून श्रावण सोमवारी ह्या लावल्या जातात. तर ह्या वाती आपण श्रावण सोमवारी लावू आणि ह्या वाती आपण पौष रविवारी लावू. अशा प्रकारे आपल्या ह्या छानशा वाती तयार आहेत बघा. नमस्कार, चला आज करूया फावल्या वेळातला उद्योग, ते म्हणजे वाती फुलवाती. देवाच्या वाती संपल्यात आणि वाती करायला बसले तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करा, कारण बऱ्याच गृहिणी मला विकत वाती फुलवाती घेताना दिसतात. पण जर तुम्ही फावल्या वेळात असं TV बघत बघत ह्या केल्या तर सोपं आहे आणि सहज लवकर होण्याजोगा हा उद्योग आहे. आणि शिवाय कसं हातचं केल्याचा आनंदही मिळतो. आता ह्या वाती करण्यासाठी कापूस कोणता घ्यायचा, तर हा कापूस जो आहे हा मी शेतीतला कापूस घेतला आहे. म्हणजे शेतीत जर तुम्हाला सहज मिळत असेल कोणाकडून किंवा तुमच्याकडे शेती असेल तर तुम्ही हा घेऊ शकता, किंवा विकत बाजारात पिंजलेला कापूस मिळतो तोही तुम्ही घेऊ शकता. हा कापूस कसा आहे हा दाखवते मी तुम्हाला. बघा, हा कापूस असा हा कापूस आहे आणि आता याच्यामधली मी सरकी काढणार आहे. ही याच्यामध्ये जी बी आहे याला सरकी म्हणतात. हे काढायचं आहे आपल्याला. कापूस घेताना शक्यतो स्वच्छ घ्यावा, पण आता आजकाल कसं आहे, मिळेल ते, कारण आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या मनासारखं मिळेलच असं नसते. तर जे मिळेल ते बघा, ह्या कापसामधली हे सरकी आपल्याला बाजूला करायची आहे. ही अशी सरकी आहे, ही काढून घ्यायची आहे बी. ही कापसाची जी बी असते ना, याला म्हणतात सरकी. असं एक एक करून पूर्ण काढून घ्यायची आपल्याला. असं हाताने बघायचं, जिथे जाड लागलं तिथे बी आहे असं समजून ती काढायची.
अशा प्रकारे आता आपण हा सगळा कापूस पिंजून घेऊया पहिल्यांदा, म्हणजे असा मोकळा करून घेऊया. याच्यामध्ये जर कचरा असेल तर हा काढून टाकायचा, याने आपला वसा तुटतो. थोडा कापूस मी पिंजून घेतला आहे. एक दिवसात सगळ्या वाती होत नसतात, सोयीने फावल्या वेळात करायच्या असतात. जेव्हा फावला वेळ मिळाला तेव्हा थोड्या थोड्या करून ठेवायच्या. बघा आता हा जो कापूस आहे हा तो असा खूप जास्त हातात नाही घ्यायचा, नाही तर गोळा होतो मग शेवटी. थोडा थोडा कापूस हातात घ्यायचा आणि त्याचा असा वसा काढायचा. बघा हाताला रांगोळी घ्या किंवा दूध घ्या आणि ही तर्जनी आणि अंगठा याचा वापर करायचा आहे आणि याने असं हळूहळू ओढायचं. आणि ही जे मधलं बोट आणि ही अनामिका जी आहे, हे दोन बोटं याने त्याला सपोर्ट द्यायचा. बघा हे असं हळूहळू ओढायचं आणि या डाव्या हाताने हळूहळू थोडासा कापूस सोडायचा, अगदी थोडा थोडा सोडायचा. उजव्या हाताने पीळ द्यायचा आणि डाव्या हाताने सोडायचा थोडा थोडा. आता वात तुम्हाला किती मोठी पाहिजे किंवा कशासाठी पाहिजे ते महत्त्वाचं आहे. आपण आज करतोय पहिल्यांदा नंदादीपासाठी वात, म्हणजे देवाजवळ आपण जे पितळचं नंदादीप लावतो त्याच्यामध्ये थोडी मोठी वात हवी असते आणि मीडियम साईजची वात लागते त्याला. तर ते साधारण 2 फूट वसा आपल्याला लागते. आपण 5 फेराची वात करतोय. वसा बारीक असेल तर 5 फेर, वसा जर जाड असेल तर 3.5 फेर. 4 फेराची करू नये असं आई म्हणायची. मला त्याच्यामागचं लॉजिक माहीत नाही, कारण 4 दुने 8 होते आणि 8 नको असते, अशुभ म्हटला जातो, म्हणून 4.5 किंवा 5 फेराची वात करायची. मोठी वात पाहिजे असेल तर साधारण एवढी घ्यायची. नंदादीपात 3 ते 4 दिवस जळली पाहिजे. बघ असे 5 फेर घ्यायचे, 1 2 3 4 आणि 5. थोडा जास्त झाला तर चालेल, 4.5 5चा असा फेर घ्यायचा. आणि हे आता हे आहे ना, याला आपल्याकडे असा उलटा पीळ द्यायचा. ही एक वात अशी पकडायची आणि आपल्याकडे वळायची. मी थोड्या थोड्या तुम्हाला दोन्ही तिन्ही प्रकारच्या वाती करून दाखवते. आता जर तुम्हाला पंतीत लावायची आहे तर पंतीची वात रोज जळते पूर्ण, आणि मग ती अर्धी जळलेली वात वाया जाते. त्यामुळे आधीच आपण काय करायचं, थोडी छोटी वात करायची. छोटी वात जर करायची असेल ना तर एवढीच करायची. बघा आपले 4 बोटं बसतील एवढी, 1 2 3 4 आणि 5 फेर, 4.5 5 फेराची वात साधारण करायची. ही झाली पंतीची वात. ही मीडियम किंवा छोटी पंती, त्या पंतीला बरोबर अचूक होते ही वात. पीळ चांगला पक्का द्यायचा, म्हणजे वात चांगली तुमची घट्ट होते आणि भरपूर वेळपर्यंत दिवा जळतो.
परत बघा, 1 2 3 4 आणि 5. ह्या छोट्या वाती आपण पंतीसाठी करतोय. बघा, मधात असा जर कचरा आला ना, हा काढून टाकायचा. हा वसा परत इथं लावायचा आणि पीळ द्यायचा, तो आपोआप त्याला जुळतो. परत तिथे लावायचा, कापसाला टेकून द्यायचा आणि परत पीळ द्यायचा. बघा जुळला. ह्या झाल्या पंतीच्या छोट्या वाती. मी थोड्या थोड्या दोन दोन चार दोन चार करून दाखवते, नंतर आपण हे पूर्ण करूयात. आता आपण करूयात जोडवाती. खरं तर दिव्याला जोडवातच लावली पाहिजे. शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्ही दिवा लावत असाल तर जोडवात लावली पाहिजे. तर ह्या जोडवाती पंतीत लावू शकता तुम्ही. निरंजनात लावता येत नाही म्हणून आपण अशी एकेरी वात लावतो, कारण निरंजनात जाड वात म्हणजे टाकायला त्रास होते, म्हणून आपण अशी एकेरी करतो. दुहेरी वात जाड असली तरी तुम्ही पंतीत लावू शकता. तर दुहेरी वात करू आपण आता जोडवात ज्याला म्हणतात, एकाला एक जोडलेली असते म्हणून ती जोडवात. तर ती जोडवात कशी करायची? ह्या जोडवाती जरी रोज नसल्या तरी पौष महिन्यात लावल्या जातात, काळवाती, जोडवाती. तर जोडवाती करण्यासाठी दोन वाती पाहिजे असतात, म्हणून थोडा वसा आपल्याला मोठा काढावा लागेल, किंवा अडीच अडीचचे दोन फेर घ्यायचे. मग खूप जाड पण वात व्हायला नको आणि खूप बारीक पण नको. 1 2 3. हा आपल्याकडे वळायचा, हे तोडायचं नाही, परत याला घ्यायचं. 1 2 आणि 3. बघा, ही जुळलेली आहे, आहे ना, ही जुळलेली आहे की नाही, तर याला म्हणतात जोडवात. याला आपण नंतर पीळ देऊ. बघा, ह्या झाल्या आपल्या जोडवाती. आता करूया आपण बेलवात. आता बेलवात करण्यासाठी आपल्याला वसा मोठा काढावा लागेल. बेलवात म्हणजेच काय, बेलाचा अर्थ काय, 3 पानं है ना, बेलाला 3 पानं असतात, तसे वातीला पण आपल्याला 3 वाती घ्यायच्या आहेत आणि ते 3 मिळून एक वात होईल, त्याला म्हणतात बेलवात. तर हा वसा जेवढा तुमचा हात लांब जाईल तेवढा तुम्हाला काढायचा आहे मोठा, जेवढा लांब काढता येईल तेवढा, कारण ह्या 3 3चे 3दा करायचे आपल्याला, म्हणजे 9ची ही वात होईल. ह्या वाती श्रावण महिन्यात लावल्या जातात. जेव्हा आपण एकत्र करतो ना 3 वाती, तेव्हा हा वसा एक तर गोळा व्हायची भीती असते किंवा तुटायची. मग आता काय करायचं, एक असा लोटा घ्यायचा आणि या लोट्याला हा वसा असा गुंडाळत जायचा. बघा, हवं तर हा कापूस तुम्ही तोडून टाकू शकता, असा गुंडाळायचा याला. बघा, हा वसा मी याला गुंडाळलाय. 1 2 3. इथं तोडायचं नाही बरं का, हे याला असं करायचं, पीळ आपल्याकडे वळवायचा आणि मग परत 1 2 3.
1, 2 आणि 3, अशी ही 3 जोडलेली आहे बघा ना. ही झाली बेलवात. ही श्रावण महिन्यात लावल्या जाते, ही पण पंतीत लावल्या जाते. बघा आता लोट्याला न गुंडाळता पण कसं करायचं, समजा नाही गुंडाळायचं असलं लोट्याला आपला, किंवा लोटा तुमच्याकडे नसेल अवेलेबल, तर हातातल्या हातात पण करू शकता तुम्ही. इथल्या इथेच सोडून द्यायची तिला करून, 1 2 3, हे इथे सोडून द्यायची, थोडी गोळा होईल नंतर सरळ करता येते. 1 2 3. बघा आता ह्या अशा जर लोट्याला नाही गुंडाळलं तर ह्यात असं आपण सोडलं की गोळा होतात, तर याला सरळ करून घ्यायचं. आता ह्या वातीला एकत्र कसं करायचं बघा, ह्या तिन्ही वाती सोबत घ्यायच्या अशा आणि याला असा पीळ द्यायचा. या तीनला एकत्र करायचं. ह्या वाती थोड्या जाड होतात, ह्या पंथीत लावायच्या. ह्या झाल्या बेलवाती. थोड्या थोड्या करून दाखवल्या मी. आता ह्या सगळ्या मी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पुन्हा, कारण पूर्ण एकच करत बसेल ना तर वेळ खूप जाईल. ह्या झाल्या जोडवाती, दोन्ही एकत्र घ्यायच्या आणि त्याला असं पीळ द्यायचं. ह्या छोट्या ज्या वाती आहेत ह्या झाल्या पंतीसाठी. रोज जर तुम्ही पंतीत लावत असाल, दिवा तुळशीजवळ पंती लावत असाल तर पंतीसाठी, किंवा आपण दिवाळीत दिवे लावतो तेव्हा पंत्या लावतो, तर अशावेळी ह्या जोडवाती किंवा ह्या साध्या वाती तुम्ही लावू शकता. ह्या झाल्या निरांजनासाठी वाती, ह्या थोड्या मोठ्या करायच्या. निरांजनाची तोटी किती जाड आहे किंवा मोठं निरांजन असेल तर त्याची तोटी पण थोडी मोठी असेल, म्हणजे त्याचं छिद्र थोडं मोठं असेल तर मग अशा वेळी थोडी अजून जाड वात करायची. निरांजन छोटं असेल तर मग थोडी बारीक चालून जाते. ह्या झाल्या निरांजनाच्या वाती. ह्या बाजूला करूया आपण. आणि आता फुलवाती कशा करायच्या त्या दाखवते तुम्हाला. फुलवाती शक्यतो ना आपण वाती करतो तेव्हा शेवटी शेवटी जो कापूस उरतो तो वापरायचा, कारण वाती करून करून तो शेवटचा हातातला जो कापूस असतो ना तो चोळामोळा गोळा झालेला असतो थोडा, तर तो जर वापरला फुलवातीसाठी तर छानच आहे. फ्रेश जोपर्यंत कापूस आहे तोपर्यंत वसा छान निघतो, तो वाती करून घ्यायच्या. असा छोटासा कापूस घ्यायचा, याला असं गोल करायचं, असं गोळा करायचं बघा, है ना. आणि हे जे टोक आहे याला पीळ द्यायचा आणि थोडासा कापूस घेऊन परत याच्यावर लावायचा. अगदी सोपे आहे फुलवाती. बघा झाली फुलवात तयार. आणि याला असं खालून दबका आकार द्यायचा. ह्या अगदी सोप्या फुलवाती आहेत. सगळीकडून गुंडाळायचं त्याला आणि हे जे टोक आहे त्याचं याला असा पीळ द्यायचा आणि परत थोडासा कापूस घ्यायचा आणि याच्यावर लावून त्याला परत पीळ द्यायचा.
झाली फुलवात तयार. आणि असं खालून त्याला दाब द्यायचा म्हणजे ती फुलवात अशी सरळ बसते बघा. अगदी सोपं आहे वाती फुलवाती करणं, उगीच आपण विकत घेतो. फावल्या वेळात करायचं हे छान. हे वेळ तुम्ही TV बघता बघता करू शकता, गप्पा मारता मारता करू शकता. वेळ पण छान जातो, छंद पण जोपासला जातो आणि हातचं करण्याचा आनंदही मिळतो. अशा ह्या झाल्या एक प्रकार. दुसरी फुलवात बघूया. अगदी थोडासा कापूस घ्यायचा. ही पिळाची फुलवात हां. याला दोन्ही टोकांनी पीळ द्यायचा असतो. याला दोन्ही आधी एका बाजूने असा पीळ द्यायचा आणि आता दुसऱ्या बाजूने पीळ द्यायचा. आता हे दोन्ही टोकं सोबत घ्यायचे आणि या दोनाला एक करायचं. त्याच्यासाठी आता उलट्या बाजूने पीळ द्यायचा त्याला, म्हणजे हे दोन्ही एक होतात बघा. पहिल्यांदा आपण समोरच्या बाजूने पीळ दिला, आता आपल्या बाजूने वळवायचं आणि खालून याला असा बसका आकार द्यायचा. झाली फुलवात तयार. बघा परत दाखवते. एका बाजूने पीळ दिला बघा मी, दुसऱ्या बाजूने द्यायचा. असं बसल्या बसल्या वाती फुलवाती करून ठेवल्या ना की वर्षभर बघावं नाही लागत. जेव्हा कोरोनात वेळ होता ना तेव्हा तर भरपूर डब्बे डब्बे भरून करून ठेवल्या होत्या मी. मग तुम्हाला वेळेवर विकत आणावं लागत नाही किंवा संपल्या संपल्याही होत नाही. बघा हे दोन्ही टोकं आता एकत्र करायचे. याला उलट्या बाजूने पीळ द्यायचा, आता आपल्याकडे वळवायचं. ह्या झाल्या पिळाच्या फुलवाती. ही पिळाची फुलवात. आता तिसरी जी फुलवात आहे बेलवातीची फुलवात. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, अशा तीन तीन वाती घ्यायच्यात. अशा तीन वाती सोबत घ्यायच्या आणि याला बांधायला थोडासा वसा काढूया आपण. बघा थोडासा धागा याला बांधायला पाहिजे, तर वसा काढूया आपण थोडासा. आता काय करायचं आहे, ह्या तीन वाती ज्या आहेत ह्या सोबत घ्यायच्या. एक तर ह्या तुम्ही एकसोबत अशाही बांधू शकता, हे याचे तीन टोकं आणि हे तीन टोकं, असे याचे टोकं सोबत घ्यायचे आणि याला बांधून घ्यायचं. त्याच्यासाठी आपल्याला हा वसा पाहिजे. हा वसा चांगला टाईट असला पाहिजे, नाही तर हा पोचा जर असला तर ही फुलवात तुमची सुटून जाईल. आणि असं हे टोकं याचे बांधून घ्यायचे. आणि आता ह्या पाकळ्या आपल्याला मोकळ्या करायच्या आहे. बघा ही झाली बेलाची फुलवात. याच्यात तीन पाकळ्या येतात अशा. किती छान दिसते ना. एक तर तिन्ही वाती सोबत घ्या किंवा तुम्ही एक एक अशी अशी पकडा, अशा पकडल्या वेगळ्या वेगळ्या तरी चालेल. आणि आता याला छोटासा वसा घ्यायचा आणि याला बांधायचं. आता याचे सहाही टोकं बरोबर बांधल्या गेले पाहिजे. हे छोट्या वातीच्या पण करू शकता तुम्ही. छोट्या वातीच्या केल्या तर छोट्या होतील. वाती जेवढ्या तुमच्या मोठ्या लांब राहतील तेवढी ही फुलवात पण याची पाकळी पण मोठी होईल. आता या फुलवातीला आपण बाजारात बघतो फुलवाती केशरी रंगाच्या असतात, त्या छान अट्रॅक्टिव्ह दिसतात आहे ना. तर त्या केशरी रंग येण्यासाठी काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं अष्टगंध किंवा शेंदूर. केशरी रंग यायला पाहिजे ना. जर तेही नसेल तर तुम्ही कुंकू टाकू शकता. आणि मग या फुलवातीला या टोकांना असं लावायचं. झाली केशरी फुलवात तयार. असा रंग दिला की केशरी फुलवाती तयार होतात. हा कशाचा द्यायचा तर शेंदूर किंवा अष्टगंध किंवा कुंकू, थोडंसं दुधात ते मिसळायचं. बघा, या थोड्याशा फुलवाती मी तुम्हाला करून दाखवल्यात. आता ह्या वाती आणि फुलवाती मी पूर्ण करते आहेत. बघा, ह्या आहेत साध्या, अगदी साध्या फुलवाती, ह्या बेलाच्या फुलवाती आणि ह्या आहेत पिळाच्या फुलवाती. अशा तीन प्रकारच्या फुलवाती आपण करू शकतो. अगदी बाजारासारख्या आपल्या फुलवाती तयार होतात. आता अशाच आपण सगळ्या फुलवाती करून घेऊया. बघा, हे थोड्या थोड्या वाती फुलवाती तुम्हाला करून दाखवल्या मी. आता हे आपल्याला ज्या हव्यात त्या आपण जास्त प्रमाणात करू. जशा ह्या वाती आपल्याला जास्त लागतात रोज नंददीपासाठी, किंवा ह्या पण वाती आपल्याला दिव्याला लागतात, तुळशीजवळ दिवा लावायला किंवा दिवाळीत ह्या जास्त लागतात. ह्या जोडवाती आहेत, ह्या तुम्ही जर डेली लावायच्या असल्या तर करा. हे जोडवात म्हणजेच काय, ह्या दोन वाती एकाला एक जुळलेल्या आणि ह्या बेलवाती आहेत, तर ह्या तीन वाती एकाला एक जुळलेल्या असतात. तर ह्या श्रावणात लावल्या जातात. फुलवाती तर आपल्याला रोजच्या आरतीला लागतातच. तर आता हे आपण भरपूर प्रमाणात करूयात. मी थोड्या थोड्या करून तुम्हाला सगळ्या दाखवल्यात. आता ह्या दोन वाती मला जास्त प्रमाणात लागतात, त्यामुळे मी ह्या दोन जास्त करेल आणि फुलवाती करेल. फुलवाती मी रोजच्या वापरीसाठी अशा साध्या वापरते आणि किंवा मग ह्या अशा पण केल्या तरी चालतात. ह्या फुलवाती तुपात भिजवून ठेवून द्यायच्या. रोज वेळेवर तुम्ही एक फुलवात घेऊन आरती करू शकता. आणि ह्या तुम्ही ओकेशनसाठी किंवा स्पेशल डेज काही असले तर तेव्हा ह्या करायच्या. बघा, ह्या अशा बसल्या बसल्या वाती वळवून ठेवून द्यायच्या आणि मग भरपूर गोळा झाल्या की याला पीळ द्यायचा. आता पीळ देताना थोडंसं हाताला रांगोळी घ्या. जर हाताला तुमच्या घाम येत असेल तर रांगोळी घ्यायची हाताला आणि आता याला पीळ द्यायचा. अशा एक एक प्रकारे ज्या अशा लांब वाती आहेत अशा एकदम ह्या करून ठेवायच्या आधी, मग पंतीच्या समजा एका ह्याने जर करून ठेवल्या ना तुम्ही तर तुम्हाला 4-6 महिने बघावंच नाही लागत. अशा जर पिळाच्या वाती करून ठेवल्या ना तर तुमचा दिवा भरपूर वेळ जळेल. असं तुम्ही हवं तेवढं मोठं बंडल करू शकता. एक तर मोजून पण तुम्हाला जर विकायचे असतील तर तुम्ही 100चं बंडल करा किंवा घरच्यासाठी करायचे असतील तर मोजायची आवश्यकता नाही. बघा, आता असं एकत्र गोळा झाला की काय करायचं, याचं बंडल बांधायचं. अशाच जर ठेवल्या ना डब्यामध्ये तर याचा पीळ सैल होतो आणि मग वात पोकळ झाली की तेल लवकर ओढते. मग अशा वेळी काय करायचं, याला बांधून ठेवायचं. बांधायसाठी काय करायचं, आता आपण छोटासा असा वसा काढायचा किंवा एखादी वात कधी बारीक होऊन जाते ती पण वापरू शकता तुम्ही. याला असा छोटासा वसा काढायचा, बांधून ठेवलं ना तर ह्या वातीचं बंडल तुम्ही वर्षभरही ठेवलं तरी त्या पोकळ होणार नाहीत.
याला एक गाठ बांधून ठेवून द्यायचं. असे बंडल करून ठेवायचे, म्हणजे बरेच दिवस तुम्ही मग यातली एक एक वात, याच्यामधली एक एक वात तुम्ही ओढून वापरू शकता. पूर्वी कसं घरीच वाती केल्या जायच्या, प्रत्येक स्त्री ही दिव्याच्या वाती करायचीच करायची. आता सहज सगळं विकत मिळते ना, त्यामुळे सगळ्या स्त्रिया कशा आळशी झाल्या आहेत. असलेला जो आपला गुण असतो ना अंगामध्ये, त्याला वापरायचा. बघा असं बंडल बांधून ठेवून द्यायचं, म्हणजे ह्या वाती पोकळ होणार नाहीत. आता असंच आता दुसरं बांधेल मी, असं सगळ्याच वातींचे करून ठेवेल. ॲक्च्युअल कसं हे आई माझ्यासाठी असं करून ठेवायची, जोपर्यंत माझी आई होती तोपर्यंत मी वाती केल्याच नसतील. आणि ती गेल्यावर पण तिच्या हातचे एवढे बंडल जमा होते माझ्याकडे की 9 महिन्यापर्यंत मला वाती पुरल्या. त्या वाती मी ती गेल्यावर 9 महिने वापरल्या, अजिबात त्या पोकळ झाल्या नाही किंवा खराब झाल्या नाहीत. आता ह्या वाती करताना बरेचदा काय होते की एखादी वात बारीक होते, वसा बारीक निघतो किंवा एखादी जाळ पण होते, तर ती वात तुम्ही नंदादीपात न वापरता पंतीत वापरू शकता. बघा आता ह्या आपल्या सगळ्या वाती वळून तयार आहेत. काहींना पेय देऊन झालं, काहींना द्यायचं. ह्या निरंजनाच्या, ह्या साध्या फुलवाती, ह्या पिळाच्या फुलवाती, ह्या बेलाच्या फुलवाती आणि ह्या अशा 5च्या पण तुम्ही करू शकता. जर एखाद्या वेळी आपली वसा बारीक निघाला, वात बारीक झाली तर त्याच्या आपण अशा फुलवाती करू शकतो. ह्या जोडवाती बघा, ह्या जोडलेल्या आहेत ना दोन, ह्या जोडवाती. आता याला पण सगळ्याला आपण पीळ द्यायचं आहे. ह्या जोडवाती किंवा बेलवाती ज्या आहेत ह्या 108च्या प्रमाणात किंवा 11-21च्या प्रमाणात अशा लावल्या जातात. जोडवाती पौष रविवारी आणि ह्या बेलवाती ज्या आहेत त्या श्रावण महिन्यात लावल्या जातात. आणि ह्या सगळ्याचे काय करायचं, सगळं झालं की याचे बंडल बांधायचे, नाही तर मग याचा पीळ सैल होत असतो. बघा अशा आता आपल्या वाती फुलवाती आपल्या तयार झाल्या आहेत. या थोड्या ह्या वातींना पीळ द्यायचा बाकी आहे. ह्या झाल्या की हे पण आपण बंडल बांधून घेऊयात आणि आपल्या वाती सगळ्या रेडी. अशा प्रकारे बंडल बांधून ठेवायचे, म्हणजे पीळ निघत नाही याचा.